जत्रेला इथे सुंदर अशा डॉल लागलेल्या आहेत इकडे. याचे प्राइस आहेत दोनशे रुपये आणि ती आहे ती शंभर रुपये इकडे.
अघोरी भैरव, हे बघा अघोरी भैरव.
खूप उत्तम केला ना तुम्ही ती ऍक्टिंग. मग इंस्टावर तुम्हाला बघायला भेटेल. आणि त्यानंतर हे दोन माल सांगतात संकेत असोळकर, सॉरी संकेत असोळकर. आणि त्यानंतर
या देवा रवळनाथ महाराजा, हे कोकणचे जेवढे युट्यूबर असत किंवा आपली कोकणाची दशावताराची परंपरा आणि सगळी जी परंपरा असा ती पुढे नेतो.
होय महाराजा, हा हा हो होय महाराजा.
त्यांका अशी चांगली बुद्धी दे आणि त्यांका.
नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan, मी सर स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर Harshad Chavanच्या नावाने. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आता सगळीकडे आता जत्रेचा सीझन चालू झालेला आहे. तर असेच एका आपण गावाला भेट देणार आहोत, ते म्हणजे oros या गावाला. आज दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी श्री देव रवळनाथ मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव आहे, तो पाहण्यासाठी आपण चाललो आहोत. त्या जत्रेचं वैशिष्ट्य म्हणजे काय, त्या जत्रेला केलेली मंदिराला केलेली विद्युत रोषणाई, सजावट आणि पालखी प्रदक्षिणा या सर्व गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर त्या मंदिराच्या परिसरामध्ये असलेले विविध प्रकारचे स्टॉल, त्या जत्रेचं आकर्षण म्हणजे काय, तर त्या जत्रेला मोठे पाळणे, ब्रेक डान्स, लहान मुलांचे खेळ या सर्व गोष्टी त्या जत्रेमध्ये येतात. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर चला आता आपण जाऊया थेट मंदिरामध्ये, दर्शन घेऊ आणि आजची jatra एक्सप्लोर करूया. चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आपण आलोय oros Ravalnath मंदिरामध्ये. आता आपण आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ मंदिरामध्ये जाऊन. तर आता स्टार्टिंगलाच आता दुकानं लागलेली आहेत, बोटींची म्हणा, अजून विविध प्रकारची दुकानं म्हणा इथे लागलेली आहेत इकडे. आणि स्टार्टिंगलाच इथे ते मस्त फुलांनी सजवलेली अशी कमान तयार केलेली आहे इकडे, ते पाहू शकता इकडे. आता आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊ.
मंदिराच्या बरोबर बाजूला असलेला हा असा सुंदर असा सेल्फी पॉइंट इथे क्रिएट केलेला आहे, तुम्ही पाहू शकता इकडे. हे बघा, हा असा सेल्फी पॉइंट आहे इकडे, हा असा क्रिएट केला इकडे मंदिराचा मंदिरामध्ये जत्रेला. आता मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालेलं आहे, तर आता आपण जत्रा एक्सप्लोअर करूया. चला, आता मंदिराच्या बरोबर बाजूला आणि ह्या साईडला, बरोबर मंदिराच्या या साईडला आणि त्या साईडला बरीच दुकानं आहेत, तुम्ही पाहू शकता इकडे. ते बॅगची दुकानं इथे लागलेली आहेत. त्यानंतर इथे टोप्यांची सर्दीमध्ये वापरतात ती. त्यानंतर इथे ग्लास गार्डचं दुकान वगैरे आणि रुद्राक्षांच्या माळा वगैरेचं दुकान इथे आहे.
अरे
आणि त्यानंतर जरासं पुढे आल्यावर इथे घड्यांची दुकानं इथे लागलेली आहेत, ते पाहू शकता तुम्ही. आणि थोडंसं आता पुढे जाऊया, ह्या पेंडॉलमध्ये जाऊया, पेंडॉलमध्ये काय आहे ते पाहूया. आणि आपले मित्र भेटलेले आहेत प्रणय परब आणि गोट्या. तर जत्रा भरलेली आहे इकडे, <laughs> कॅमेरा समोर लाजतायत. तर त्यानंतर पुन्हा एकदा आपले टेमकर साहेब आलेले आहेत आणि आपला मित्र दोस्त, तर त्याचंही स्वागत जत्रेमध्ये. तर चला आता पुढे जाऊया, चला जत्रा एन्जॉय करा. आता आपण आलोय इकडे,
ए शिवराज काय म्हणता?
चला शिवराज असा शिवराज बँगलोर. आता सगळीकडे आता विविध प्रकारची दुकानं लागलेली आहेत. इथे मोठं बॅगचं शॉप लागलेलं आहे इकडे.
हो बघा, हो बघा, हो बघा.
आलाय व्हिडिओ, जाऊन बघ लवकर.
बघतो बघतो.
हा,
बाबा, त्या दिवशी ते व्हिडिओ नव्हते बाबा आपले.
थोडस पुढे आल्यावर आपल्याला इथे विविध प्रकारचे फोटोंचे दुकानं लागलेली आहेत इकडे. आणि इथे मंचुरियनचं दुकान आहे इकडे. आणि इथे स्वेटरचं पूर्ण दुकान लागलेलं आहे इकडे. इकडची साईड पूर्ण पॅक झालेली आहे, तुम्ही पाहू शकता इकडे.
मी म्युझिक लावतले.
जत्रेला इथे सुंदर अशा डॉल लागलेल्या आहेत इकडे. याचे प्राइस आहेत दोनशे रुपये आणि ती आहे ती शंभर रुपये इकडे.
कमी जाऊ.
तर त्या मुलीला तर ही आवडलेली आहे डॉल, काकाचं पॅक करून देत आहे तिला,
बावल्या.
तर तिला ही आवडली आहे. आपण पोचलोय गार्डनमध्ये आणि तुम्ही पाहू शकता इथे जत्रेला आलेली लहान मुलं इथे आता गार्डनमध्ये खेळतात इकडे. आता जत्रेला इथे बाराखडी, अंकल्पी, नंतर चित्र काढतात ते या सर्व गोष्टी इथे या पुस्तक स्वरूपात लागलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपण इथे घर घरगुती शोवाले जे असतात फुलं वगैरे ते आपल्याला इथे आलेले आहे जे ओरोस जत्रेला. इथे आता फ्लॉवरचे म्हणजे गुलाबाचे असे गुच्छ इथे आले आले आहेत. आणि इथे खाजनचं दुकान लागलेलं आहे इकडे. तर इथे आता जत्रेला झुम्मरचे दुकानं लागलेले आहेत इकडे. छान आहे आवाज. आता आपण पोचलोय सगळ्यांच्या आवडत्या ठिकाणी, म्हणजे हा पाळणा पाहता येतो तुम्ही. आणि त्यानंतर हा बाजूला आहे तो ब्रेक डान्स. तर इथे थोडा उशीर झालाय आम्हाला, जत्रा संपायला आली आहे, तर इथे कोण नाही आहे सध्या, बघून बसून सगळे गेलेले आहेत. तर आता ब्रेक डान्स मध्ये थोडंसं पाहू इकडे. ह्या साईडला सुद्धा कमान अशी केलेली आहे, सुंदर अशी सजवलेली आहे. आणि इथे आतमध्ये एंटर केल्यावर इथे लाइटिंगने सजवलेलं आहे मंदिर, तुम्ही पाहू शकता इकडे तुम्ही. सावंतवाडी
उभ्या करून कसं वाटतं?
अघोरी भैरव, अघोरी भैरव, हे बघा अघोरी भैरव. खूप उत्तम केला ना तुम्ही ती ऍक्टिंग. बघितली आम्ही चार मिनिटासाठी होतो पण खूप छान वाटलं तिकडे.
तरी
तर नमस्कार मंडळी, तुम्ही आता बघितलं असेल की आता रवळनाथ मंदिराची जत्रा कशा प्रकारे पार पडली ते. आणि आपले दोन मित्र आलेले आहेत मालवणवरून खास रवळनाथ मंदिर जत्रा एक्सप्लोर करण्यासाठी. आणि माझ्यासोबत आता सिद्धेश आहे, बंटी आहे, समीर नलावडे आहे, त्यानंतर सर्वेश पेडणेकर आहे. आणि ह्याला तुम्ही ओळखत असाल, डान्सचे व्हिडिओ इंस्टावर तुम्हाला बघायला भेटेल. आणि त्यानंतर हे दोन संकेत असोळकर, सॉरी संकेत असोळकर. आणि त्यानंतर तुम्हाला कायम युट्यूब युट्यूब आणि इंस्टाद्वारे तुम्हाला कायम असत असतील ते म्हणजे हे दोघं. आणि नाटक आणि त्यानंतर ब्लॉग्स ह्याच्या चॅनलवर समीर नलावडे. आणि अशा तऱ्हेने सर्व एकत्र भेटले, खूप आनंद वाटतोय या ठिकाणी रवळनाथ मंदिर जत्रेमध्ये भेटले. असेच पुन्हा पुढच्या जत्रेला भेटत राहा, तोपर्यंत देव बरे.
आता बा देवा चालू हा. कट केलं काय तू?
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे ना? तर बा देव रवळनाथ महाराजा, हे जे कोकणचे जेवढे युट्यूबर असत जो आपली कोकणाची दशावताराची परंपरा आणि सगळी जी परंपरा असा ती पुढे नेतो, त्यांका अशी चांगली बुद्धी दे आणि त्यांका असो त्यांका असोच सपोर्ट करून दे रे सगळे महाराजा.
नमस्कार मित्रांनो, आता फायनल ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघित असता की श्री देव रवळनाथ मंदिराचा वार्षिक उत्सव कशा प्रकारे पार पडला तो. पहिल्यांदा आपण दर्शन घेतलं, त्यानंतर पालखी प्रदक्षिणा आणि वारीसत्र सुद्धा होती, ते आपल्याला मोबाईलमध्ये रेकॉर्ड करता आली नाही. तर त्यानंतर आपल्याला सर्वांना आवडतं ते म्हणजे ब्रेक डान्स आणि पाळणा याही गोष्टी होत्या, ते तुम्ही बघितलं. त्यानंतर मंदिराच्या परिसरामध्ये विविध प्रकारचे स्टॉल खूप सारे लागलेले आणि जत्रेमध्ये बरेच आपल्याला सबस्क्रायबर भेटले. त्यानंतर खास आकर्षण म्हणजे मिस्टर स्टॉम आणि बंटी आले जत्रेमध्ये, तर त्यांचेही मनापासून आभार. ते खास मालवणवरून jatra पाहण्यासाठी आलेले आणि विविध क्रिएटर्स, युट्यूबर्स हे सर्व जण एकत्र आलेले, ते बघून खूप आनंद वाटला. आणि तर तुम्हाला हा जत्रेचा व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टी पाहायला भेटणार आहेत. तर तुम्हाला हा जत्रेचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या युट्यूब चॅनल Harshad Chavanच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू आपण अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.